पाहूयात पुढची बातमी. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंच्या अभिवादन दौऱ्याला बुधवारपासून सुरुवात झाली आहे. सिंदखेड राजातील मासाहेब जिजाऊच्या जन्मस्थळापासून त्यांनी आपल्या दौऱ्याला सुरुवात केली. लक्ष्मण हाकेंनी सुरुवातीला buldhana जिल्ह्यातील मासाहेब जिजाऊचं जन्मस्थळ असलेल्या सिंदखेड राजातील राजे लहुजी जाधव यांच्या राजवाड्यात जाऊन जिजाऊंना अभिवादन केलं. याच ठिकाणावरून त्यांचा अभिवादन दौरा सुरू झाला. त्यानंतर ते वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवीकडे प्रयाण करणार आहेत. या अभिवादन दौऱ्यानिमित्त राज्यातील विविध श्रद्धास्थानांना ते भेट देणार आहेत. या निमित्तानं सिंदखेड राजा इथं मोठ्या प्रमाणात ओबीसींचं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं.
आम्ही वडीगोद्री येथे ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती एस बी सींच्या हक्क आणि अधिकाराविषयी आम्ही आमरण असं उपोषण केलं. आमचे मित्र नवनाथ आबा वाघमारे आणि आम्ही हे उपोषण करत असताना या maharashtra मधल्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या तालुक्यामधल्या हर एक जातीपंथाचा माणूस आमच्या उपोषणाला आम्हाला सपोर्ट करायला आला, आमचं मनोधैर्य वाढवायला आला आणि तुम्ही जी मागणी करताय ती आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे सांगायला आला. आमचं उपोषण स्थगित झाल्यानंतर आम्ही वीरा मेडिसिटी जालना येथे ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर तीन चार दिवस तिथं जनतेची रीग लागली. मग आम्ही डिस्चार्ज आज आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही ठरवलं की लोकां लोकांची एवढी मागणी आहे, प्रत्येकजण आमच्या गावाकडे बोलवतोय, प्रत्येकजण आपल्या तालुक्याला जिल्ह्याला बोलवतोय. आम्ही ठरवलं की या maharashtra मधल्या पहिल्या ऊर्जा स्रोतांना आपण अभिवादन करूया. अभिवादन करत असताना आधीमध्ये जेवढी लोकं आपल्याला भेटतील तेवढ्या लोकांशी संवाद साधूया आणि ही ऊर्जा घेऊया. आणि हा आमच्या सगळ्या अठरा पगड जातींचा हा maharashtra आहे, हा आमच्या बहुजनांचा maharashtra आहे, हे एकदा झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला आपण दाखवूया.
ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची सिंदखेड राजा येथून महाएल्गार यात्रेला सुरुवात होते आहे. यानिमित्त सिंदखेड राजा नगरीत मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी करण्यात आली.
तुमच्या या रयतेच्या हक्क आणि अधिकारामध्ये, बाबासाहेबांच्या हक्क आणि दिलेल्या हक्क आणि अधिकारामध्ये काही लोक झुंडशाहीच्या जोरावर जर उद्या घुसली तर या गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परेट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, परी, बेरड, बेडर, रामोशी, एस बी सी या सगळ्या जातींच्या जाती जातीचे तरुण या सगळ्या लोकांच्या स्पर्धेला टिकू शकणार नाहीत. कुठंतरी पंचायत राजमध्ये अख्ख्या maharashtra मध्ये एखादा सुतार नगरसेवक दिसतोय, एखादा कुंभार सरपंच दिसतोय, एखादा घडशी, घडशाला तर आजही गाव गावच्या गावगाड्यामध्ये घर बांधायला जागा उपलब्ध झाली नाही, पारद्याला झाली नाही, नाथपंथी डबरी गोसावीला झाली नाही, कुडमुड्या जोशाला झाली नाही, मेडंग्या जोशाला झाली नाही. हे हा हा फुले शाहू आंबेडकरांचा maharashtra नाही, हा छत्रपती शिवरायांचा maharashtra नाही. मा जिजाऊ, तुम्ही या रयतेकडे लक्ष द्यावं आणि उठसूट तुमचं नाव घेऊन या सत्तेमध्ये बसलेल्या सगळ्या आमदार खासदारांना सद्बुद्धी मिळावी, मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी मिळावी की आमच्या ओबीसींचा आवाज ऐका तुम्ही.